नमस्कार मित्रांनो, हे बघा, आज मी तुम्हाला रोड साईन विषयी माहिती देणार आहे. तर आपण रस्त्यावर चालतोय आता. तर आपण ज्यावेळेस रस्त्यावर चालतो त्यावेळेस अ, रस्त्याच्या अ, उजव्या साईडला आणि डाव्या साईडला आपल्याला रोड साईन बघायचे. म्हणजे रोड साईन म्हणजे काय? वाहतुकीची संकेत चिन्ह. तर बघा, आता जसे जसे रोड साईन येतील तसं तसं मी तुम्हाला त्या रोड साईन विषयी माहिती देणार आहे. तर जेव्हा रोड साईन येईल तेव्हा तुम्हाला सांगेन मी. हां.
ते काय ते?
आपले हे बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी पण एक बोर्ड लावलेलं आहे, फलक लावलेलं आहे. बघा, रोडात म्हणजे रस्त्यावर लेफ्ट साईडला त्यांनी बोर्ड लावलेलं आहे. बघा, तिथं लिहिलं आहे गो स्लो आणि डेंजरचं हे दिलंय त्यांनी तिथं सिम्बॉल. तर हे बघा, गो स्लो म्हणजे गाडी हळू चालवा, कारण की पुढे ॲक्सिडंट प्रोन एरिया आहे, म्हणजे दुर्घटना संभावित क्षेत्र आहे पुढे. त्याच्यासाठी त्यांनी तुम्हाला इथं बोर्ड लावून हे संकेत दिलं आहे की पुढे अपघात होऊ शकतो, त्याच्यामुळे ह्या ठिकाणी तुम्हाला वाहन हळू चालवायचे आहे. बघा, त्याच्यानंतर ह्या ठिकाणी दुसरं एक रोड साईन आलं आहे. तर हे बघा, त्याच्यावर दाखवा. ह्या रोड साईनचा म्हणजे संकेत चिन्हाचा अर्थ असा आहे की पुढे गतिरोधक आहे, म्हणजे पुढे ब्रेकर आहे. त्याच्यानंतर अजून हे बघा, पुढे अजून एक रोड साईन आहे. हे बघा, ह्या रोड साईनचा म्हणजे संकेत चिन्हाचा अर्थ असा होतो की पुढे डाव्या बाजूला वळण आहे आणि तुम्हाला ओव्हरटेक करण्यास मनाई आहे. त्याच्यानंतर हे बघा, अजून तिकडे पुढे एक रोड साईन आहे, त्याचा अर्थ सांगतो मी तुम्हाला आणि त्याचं स्पष्टपणे कसं आहे ते दाखवतो. तर हे बघा, हे एक संकेत चिन्ह आहे, म्हणजे रोड साईन आहे ते. रोड साईन म्हणजे संकेत चिन्ह वाहतुकीचं. तर याचा अर्थ असा आहे की पुढे अरुंद पूल आहे, म्हणजे रस्ता आहे हा आणि पुढे अरुंद पूल आहे. तर ते बघा, पुढे अरुंद पूल आहे, त्याच्यासाठी त्यांनी आपल्याला इथं अरुंद पुलाचं संकेत चिन्ह दिलं आहे. म्हणजे हिंदीमध्ये संकरी सेतू आणि मराठीमध्ये अरुंद पूल असा त्याचा अर्थ होतो. तर त्या ठिकाणी आपल्याला गाडी हळू चालवायची. तर हे बघा, ह्या ठिकाणी सुद्धा एक रोड साईन आहे, म्हणजे रिफ्लेक्टर आहे. तर हे बघा, अ, त्यांनी पिवळं रेडियम लावलं आहे त्या फलकला आणि तिथं ॲरो दिला आहे. तर रात्रीच्या वेळेस काय होतं, ज्यावेळेस तुमच्या गाडीचे हेडलॅम्पचे फोकस त्याच्यावर पडतात त्यावेळेस ते रिफ्लेक्ट करतं तिकडून, म्हणजे त्याचा प्रकाश असा डबल होऊन आपल्याला समजतं की पुढे कोणत्या दिशेला टर्न आहे. तर रात्रीच्या वेळेस ते जास्त चमकतं, तर ते रिफ्लेक्टर आहे, ते रात्री रिफ्लेक्ट करतं ज्यावेळेस आपला गाडीचा हेडलॅम्प त्याच्यावर पडतो त्यावेळेस, आणि आपल्याला योग्य दिशा दाखवतो, वळण कोणत्या दिशेने. हे बघा, ह्या ठिकाणी एक रोड साईन आहे. तर हे बघा, त्या ठिकाणी त्यांनी अ, अ, पोल आहे, पोलवर बोर्ड लावलं आहे. तर त्याचा अर्थ असा होतो, त्या ठिकाणी बघा त्यांनी वीस लिहिलेलं आहे मध्ये. तर त्याचा अर्थ असा आहे की तुमच्या गाडीचा स्पीड हा वीस किलोमीटर म्हणजे वीस किलोमीटर प्रति हवर पाहिजे, म्हणजे वीसचा स्पीड ठेवायचा आहे तुम्हाला गाडीचा.
हे बघा, त्याच्यानंतर अजून एक रोड साईन आहे म्हणजे संकेत चिन्ह. तर हे बघा, त्या ठिकाणी पोल आहे, पोलवर एक फलक लावला आहे त्यांनी आणि त्या ठिकाणी यन आकाराचं नागमोडी वळण दिलं आहे, पण त्यांनी जो ॲरो दाखवला आहे तर त्या ॲरोनुसार त्याचा अर्थ असा होतो की उज हे बघा, ह्या ठिकाणी दोन रोड साईन आहेत, त्याचे अर्थ असे आहेत, एक तर रिफ्लेक्टर आहे मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे, आणि दुसरं आहे वळण, म्हणजे हे जो दुसरं संकेत चिन्ह आहे लेफ्ट साईडला वळण आहे बुवा, म्हणजे डावीकडे वळण आहे असा त्याचा अर्थ होतो. बघ, नंतर बघा ह्या ठिकाणी पुन्हा एकदा रोड साईन आला आहे, ते हे बघा त्या तिथं रोड साईन आहे, त्याचा अर्थ असा होतो की उजव्या बाजूला वळण आहे. प्ले. त्याच्यानंतर हे बघा रोड साईन म्हणजे संकेत चिन्ह पहिलं आहे डाव्या बाजूला वळण आहे, पहिला जे संकेत चिन्ह आहे त्याचा अर्थ. त्याच्यानंतर हे जे दुसरं संकेत चिन्ह आहे त्याचा अर्थ असा आहे की डाव्या बाजूला वळण म्हणून ओव्हरटेक करण्यास मनाई आहे. हे बघा, त्याच्यानंतर हे रोड साईन याचा अर्थ तर मी तुम्हाला सांगितलं आहे की संकरी सेतू हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये अरुंद पूल. तर हा बघा तुम्हाला अरुंद पूल कसा आहे दाखवतो. हा बघा, हा अरुंद पूल आहे, त्याच्यामुळे त्यांनी आपल्याला अरुंद पुलाचं संकेत चिन्ह बोर्डावर लावून ठेवलेलं आहे पूल येण्याच्या आधी. अजून दोन रोड साईन आहेत, तसे तर तीन आहेत पण ते झाड आहे त्याच्यामुळे दिसत नाही. हे दोन रोड साईन आहेत ते रिफ्लेक्टर आहेत. तर रात्रीच्या वेळेस ज्यावेळेस आपल्याला हा टर्न दर्शवण्यासाठी हे रिफ्लेक्ट म्हणजे रात्री आपले हेडलॅम्पचे फोकस त्याच्यावर पडले का ते रिफ्लेक्ट होतील, म्हणजे त्याचा फोकस जास्त दिसेल, चमकीन ते रात्रीच्या वेळेस. तर ते आपल्याला दर्शवतं की पुढे जाऊन उजव्या बाजूला वळण आहे. तर हे बघा, तुम्हाला सांगितलं होतं मी आज आपल्याला रस्त्यावर खूप प्रकारचे रोड साईन दिसणार आहेत, म्हणजे वाहतुकीची संकेत चिन्ह. तर हे बघा ह्या ठिकाणी पुढे वळण आहे, तर वळणच्या आधीच त्यांनी तो पोल लावलेला आहे आणि त्या पोलवर बघा डाव्या बाजूने ओव्हरटेक करण्यास मनाई आहे. हे बघा अशा प्रकारे हे रोड साईनचा अर्थ होतो की पुढे वळण आहे आणि डाव्या बाजूला ओव्हरटेक करण्यास मनाई आहे.
हम्म.
हे बघा, मी आज तुम्हाला फक्त रोड साईन विषयी संकेत चिन्हांविषयी माहिती देणार आहे. तर हे बघा, हे रोड साईन आहे, संकेत चिन्ह, याचा अर्थ असा आहे की पुढे जॉईंट रस्ता आहे आणि उजव्या साईडला रस्ता आहे तो, म्हणजे तो जो जोड रस्ता आहे तो उजव्या साईडला आहे रस्त्याच्या. तर हे बघा त्या ठिकाणी उजव्या बाजूला रस्ता दिला आहे त्यांनी. तर ह्या संकेत चिन्हाचा अर्थ असा होतो की तुम्ही ज्या रस्त्याने चालताय त्याला जॉईंट रस्ता आहे, एक रस्ता जोडलेला आहे आणि तो उजव्या बाजूला आहे. आणि ते जे एक रोड साईन आहे ते तर रिफ्लेक्टरचे आहेत, मी तुम्हाला सांगितलं रात्री रिफ्लेक्ट करतं असं. बघा ह्या ठिकाणी पण रोड साईन आहे, त्याचा अर्थ असा आहे की तुम्हाला वीसचा स्पीड ठेवायचा आहे. म्हणजे हे ज्या ठिकाणी दिसलं तुम्हाला त्या ठिकाणी जे गोल राऊंडमध्ये जेवढा स्पीड. हे बघा मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगितलं होतं रस्त्यावर चालताना मी तुम्हाला सगळे रोड साईन विषयी माहिती देणार आहे. तर हे बघा परत एक रोड साईन आहे, त्याचा अर्थ असा आहे की पुढे ब्रेकर आहे, म्हणजे गतिरोधक आहे पुढे.
तर तुम्हाला तुमच्या गाडीचा स्पीड कमी ठेवायचा आहे. त्याच्यानंतर हे दुसरं रोड साईन आहे की उजव्या बाजूला वळण आहे. त्याच्यानंतर हे बघा इथं डेंजरचं दिलेलं आहे, बोर्ड लावलं आहे. तर त्याचा अर्थ असा होतो की पुढे काम चालू आहे बुवा, आता वाहन हळू चालवा, म्हणजे ते तुम्हाला संकेत देत आहे की तुम्हाला गाडीचा स्पीड कमी ठेवायचा आहे. त्याच्यानंतर अजून बघा पुढे स्पीड लिमिटचं दिलं आहे, तर त्याचा अर्थ असा होतो की ज्या पण ठिकाणी तुम्हाला हा असा, अ, स-, अ, संकेत चिन्ह देखील दिसणार गोल आणि त्याच्यात जो स्पीड आहे तो स्पीड तुम्हाला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर हे पुढचं रिफ्लेक्टर आहे. त्याच्यानंतर अजून पुढे एक संकेत चिन्ह आहे, त्याचा अर्थ असा आहे की पुढे अरुंद पूल आहे. त्याच्यानंतर रिफ्लेक्टर आहे, त्याचं रिफ्लेक्ट करीन ते रात्री आणि तुम्हाला टर्न किंवा वळणची दिशा दर्शवणारं रिफ्लेक्टर आहे ते. तर हे बघा पुन्हा आपल्याला रोड साईन आले. तर हे बघा ह्या ठिकाणी वीस किलोमीटर प्रति अवरच्या आपल्या गाडीचा स्पीड पाहिजे, म्हणजे एका तासाला वीस किलोमीटर चालली पाहिजे गाडी. तसं तर आपल्या गाडीला स्पीड असतो स्पीड मीटरवर, तर तुम्ही त्या ठिकाणी वीसचा स्पीड ठेवायचा आहे. तो स्पीड तिथे त्यांनी दाखवलेला आहे, त्याप्रमाणे तुम्हाला गाडी चालवायची आहे. नंतर हे, अ, उजव्या बाजूला वळण आहे या रोड साईनचा अर्थ. त्याच्यानंतर अजून पुढे एक रिफ्लेक्टर आहे उजव्या बाजूला वळणचं, म्हणजे रात्रीसाठी ते रात्री आपल्याला दिशा दर्शवतं ते रिफ्लेक्ट होऊन. त्याच्यानंतर हे बघा गो स्लो, म्हणजे या ठिकाणी गाडी हळू चालवायची आहे, कारण की हे दुर्घटना संभावी क्षेत्राचं त्यांनी आपल्याला एक मेसेज दिला आहे. त्याच्यानंतर हे डाव्या बाजूला वळण आहे, म्हणजे पुढे जाऊन डाव्या बाजूला वळण आहे असा अर्थ आहे. पण डाव्या वळणाच्या आधी एक रिफ्लेक्टरचा अर्थ असा आहे की एक छोटा टर्न उजव्या बाजूला आहे, म्हणजे उजव्या बाजूला हलकं वळण आहे. त्याच्यानंतर हे पुन्हा डाव्या बाजूला वळण आहे, आपल्याला जो पुढचं जे वळण आहे ते डाव्या बाजूला आहे असं दर्शवत आहे हे रोड साईन. त्याच्यानंतर ह्या वळणावर तुम्हाला स्पीड लिमिट तीसचा ठेवायचा आहे प्रति तासाला, म्हणजे प्रति हवर थर्टी स्पीड लिमिट पाहिजे तुमचं. तर बघा मित्रांनो, तर तुम्हाला अतिशय काळजीपूर्वक रस्त्यावर चालतात तुम्ही, पण हे संकेत चिन्हांकडे लक्ष देत नाही. तर तुम्हाला हे संकेत चिन्ह बघायचे उजव्या बाजूचे, डाव्या बाजूचे, आणि त्या प्रकारे तुम्हाला गाडी चालवायची. तर हे बघा ह्या ठिकाणी यन मोड आहे, म्हणजे नागमोडी वळण उजवीकडे. तर ह्या रोड साईनचा अर्थ, संकेत चिन्हाचा अर्थ असा होतो की नागमोडी वळण उजवीकडे. हे रोड साईन आहेत, हे रिफ्लेक्टर असतात, रात्री हे दिशा दर्शवतात. तर मी आज तुम्हाला काही रोड साईन दाखवले, रस्त्यावर डाव्या बाजूने उजव्या बाजूने लावलेले आहेत त्यांनी बोर्ड, म्हणजे पोल लावले आहेत, पोलवर संकेत चिन्ह दिले आहेत, म्हणजे इंग्लिशमध्ये रोड साईन म्हणतात त्यांना आणि आपल्या मराठी भाषेत संकेत चिन्ह, ते पण म्हणजे वाहतुकीचे संकेत चिन्ह. तर तुम्हाला त्याच्यावर लक्ष द्यायचे आहे आणि तशा जे संकेत दिला आहे त्या संकेत चिन्हाचा अभ्यास करून तुम्हाला वाहन त्या प्रकारे चालवायचे आहे. धन्यवाद.